संत गाडगेबाबा पूर्णाकृती पुतळ्यासाठी सभागृहासाठी जागा उपलब्ध करून द्या. महाराष्ट्र राज्य डेबूजी सेना नांदेड या संघटनेची मागणी आमदार बालाजीराव कल्याणकर साहेबांकडे. नांदेड प्रतिनिधी: निष्काम कर्मयोगी राष्ट्रसंत गाडगेबाबा महाराज यांच्या नांदेडच्या पावन धर्तीवर स्मारक व्हावे. नांदेड येथील परीट धोबी समाज संघटनेला सभागृहासाठी जागा उपलब्ध व्हावी या मागणीसाठी आमदार बालाजी कल्याणकर साहेब यांना निवेदन देण्यात आले. नांदेड शहरात अनेक महामानवाचे स्मारक आहेत. याचबरोबर राष्ट्रसंत गाडगे महाराज यांचे स्मारक व्हावे. नांदेड जिल्ह्यात परीट धोबी समाजाची मोठी संख्या आहे. या संघटनेला विविध उपक्रम, कार्यक्रम राबविण्यासाठी येथील महापालिका प्रशासनाने जागा उपलब्ध करून द्यावी. ही मागणी अनेक वर्षापासून प्रलंबित असताना जाणीवपूर्वक परीट धोबी समाज संघटनेच्या या मागणीकडे दुर्लक्ष करण्यात येत आहे. यासाठी महाराष्ट्र डेबूजी सेना नांदेडच्या वतीने आमदार बालाजीराव कल्याणकर यांना निवेदनाद्वारे मागणीची पूर्तता करावी. शहरात संत गाडगेबाबा यांचे पूर्ण आकृती पुतळा उभारावे. संत गाडगेबाबा यांच्या नावाने भव्य सभागृहासाठी महापालिका हद्दीत राखीव असलेली जागा उपलब्ध करून द्यावी. या मागणीचे निवेदन देण्यात आले. यावेळी युवासेना समन्वयक माननीय बळवंतभाऊ तेलंग व महाराष्ट्र डेबूजी सेनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय हनुमंत दाताळकर, प्रदेश उपाध्यक्ष माननीय बालाजी हिप्परगेकर, जिल्हाध्यक्ष माननीय प्रमोद भंडारे, माननीय गजानन तेलंग, गणेश वर्ते, गजानन कवठेकर, मार्तंड भंडारे, दिलीपराव वाडीकर, संभाजी तेलंग, गोविंद कोळगावकर, प्रल्हादराव धर्मापुरीकर, महादेव तेलंगवाड, नागेश देगलूरकर, शिवाजी रुद्रपूरकर, दत्ता तेलंग, आनंदा विभुते, गंगाधर जाधव बहुसंख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. A M K News Channel, Nanded.